नक्कीच काल नांदेडवरून निघालो आणि सोलापूरात पोहोचलो नांदेडपासून सोलापूरपर्यंत अनेक कार्यक्रम मेळावे झाले आणि सोलापूरचं म्हणाल तर सोलापूरची तयारी पक्की आहे दक्षिण सोलापूर आणि दक्षिण सोलापूरची जागा, जागा। ही शिवसेनेनं अनेकदा जिंकलेली जागा आहे महाविकास आघाडीमध्ये आम्ही एकत्र बसून त्या चर्चा करतो आहोत त्या चर्चेमध्ये दक्षिण सोलापूरचा विषय जेव्हा येईल तो नक्कीच त्याच्यावर चर्चा होईल पण तोपर्यंत आम्ही आमच्या अनेक मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्ष ही तयारी करू आमच्या कार्यकर्त्यांना संभाव्य उमेदवारांना कामाला लागा हे सांगायला हरकत नसतं आणि ही जागा महाविकास आघाडी जिंके आणि इथे शिवसेनेचा आमदार असावा ही आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि राज्यातलं चित्र म्हणाल तर राज्यामधले चित्र काय आहे हे आपण सगळे जाणता सोलापुरात पण जाणतो आम्ही किमान एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागा महाविकास आघाडी त्यांचे घटक पक्ष मिळून जिंकू याबाबत कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही अगदी देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार हे सुद्धा खासगीत हाच आकडा देतील महाविकास आघाडीचा बाकी त्यांनी वर आता कितीही वरवरच्या बाता किंवा गोष्टी करू द्या पण राज्यातलं वातावरण हे फक्त महाविकास आघाडीसाठीच अनुकूल आहे

तेव्हा तुमची माहिती चुकीची आहे ज्याने दिली आहे सिद्ध होईल घाटकोपर तर शिवसेनेचाच कायमस्वरूपी हा लढण्याची जागा राहिलेली आहे बोरुलेमध्ये आम्ही लोकसभा लढलेलो आहोत आता आता इतर कोणत्या जागा मला माहीत नाही कोणतीही जागा ही महायुतीसाठी अजिंक्य नाही हे लक्षात घ्या प्रत्येक जागेवर आव्हान आहे आणि मुंबईचं वातावरण सुद्धा महाविकास आघाडीसाठीच अनुकूल आणि जे चित्र लोकसभेत होतं ते चित्र मुंबईच्या बाबतीत तुम्हाला विधानसभेत किंबवण्यात जास्त जागा आम्ही जिंकू महाविकास आघाडीची भाजपचा जो अंतर्गत सर्व्हे झाला त्याच्यामध्ये विदर्भात केवळ पंचवीस जागा हा सर्व्हे चुकीचा आहे भाजपला फक्त तेरा ते बारा जागाच मिळत आहे पंचवीस जागा हा त्यांचा सर्वे चुकीचा आहे त्यांनी जो सर्वे केलेला आहे तो आकडा फुगवून सांगितलेला आहे असं मी म्हणतो आहे बरं का अगदी ओढून ताणून त्यांना बारा तेरा जागाच विदर्भात मिळणार आहे आणि त्यांना सगळ्यात जास्त फटका नागपूर जिल्ह्यात मिळतो देवेंद्र फडणवीस यांना आत्ताच दम लागला आहे त्यांच्या मतदारसंघात फडणवीसांना निवडणूक सोपी नाही आणि संपूर्ण विदर्भ हा महाविकास आघाडीसाठी केकवॉक आहे पण आम्ही मेहनत करू जास्त मेहनत करावी लागेल आम्हाला मोठं यश विदर्भात मिळतं या गुपचूप पुरवण्याला काय अर्थ नसतो धारावीतल्या जनतेचा नव्हे तर संपूर्ण मुंबईतल्या जनतेचा या अडाणी पुनर्वसन प्रकल्पाला विरोध आहे हा धारावी पुनर्वसन प्रकल्प नाही आहे हा नरेंद्र मोदींचे लाडके मित्र गौतम अडाणी यांचा पुनर्वसन प्रकल्प आहे संपूर्ण देशच त्यांना दिलेला आहे जिथे जमीन मोकळी दिसली का तिथे अडाणीचा बोर्ड लागतो पण धारावी हा नुसता जमिनीचा तुकडा नाही आहे ही मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचा असा भूखंड आहे लाखो लोकांच्या घराचा रोजगाराचा प्रश्न तिथे निर्माण झालेला आणि धारावीच्या निमित्तानं संपूर्ण मुंबई अडाणीच्या घशात घालण्याचा हा डाव आहे मुंबईतली मिठाघर मुंबईतल्या मोक्याच्या जमिनी मुंबईतली मदर डेअरीसारखी जागा ही धारावी प्रकल्पाच्या नावाखाली अडाणींना दिली जात असेल तर संपूर्ण मुंबई या अडाणीच्या प्रकल्पाविरुद्ध रस्त्यावर त्याल्याशिवाय राहणार नाही आणि स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी असतील किंवा त्या भागाच्या काँग्रेसच्या नेते आणि खासदार वर्षा गायकवाड असतील सगळ्यांची हीच भूमिका आहे राहुल गांधीच्या वक्तव्य केलं कोणत्या संदर्भात केलं राहुल गांधीचं जे वक्तव्य आहे आरक्षणासंदर्भात हे नेहमीप्रमाणे भाजपनं मोडून तोडून समोर आणलेलं आहे आरक्षण रद्द करू अशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य राहुल गांधींनी केल्याचं माझ्या तरी ऐकण्यात आणि वाचण्यात नाही मी त्यांची मुलाखत संपूर्ण ऐक भारतीय जनता पक्षाला पूर्ण ऐकण्याची सवय नाही त्यांना हवं तितकंच ते ऐकतात आणि बाकी ते तो तोडून मोडून फेकून देतात काँग्रेस पक्षाची भूमिका मला माहिती आहे किमाना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणाविषयीची भूमिका काय ही मला माहिती आहे जोपर्यंत समाजामध्ये विषमता आहे समाज न्यायाचं तत्व लागू होत नाही दुर्बल समाज आहे त्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आरक्षण राहील अशा प्रकारची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे हे भारतीय <coughs> जनता पक्षाचं एक नेहमीचं धोरण असतं वातावरण खराब करायचं महाराष्ट्रातलं दंगली घडवायच्या समाजात फूट पाडायची मग दुसरं काही कोण बोलत असेल तर मग शरद पवार असतील माने उद्धव ठाकरे असतील यांना ते वक्तव्य जोडायचं पण असे तुम्ही कितीही उपक्रम कार्यक्रम पार पाडले तरी तुम्हाला विधानसभा निवडणुका जिंकता येणार नाही हे सत्य आहे मन मनसेने मुस्लिम बांधवांसाठी अजमेर यात्रेचं आयोजन केलेलं आहे खरंतर मध्यंतरीच्या काळामध्ये अतिशय कट्टर हिंदुत्ववादी पक्ष म्हणून मनसेने स्वतःची निर्माण केलेली होती मी असं भूमिका बघा मनसे वगैरे पक्ष आहेत त्यांना कोणत्याही भूमिका असण्याचं कारण नाही पण एखाद्या समाजासाठी मुसलमानांसाठी अजमेरची यात्रा काय म्हणते तुम्ही ते काय केलंय त्यांनी तीर्थक्षेत्र तीर्थावर जाण्यासाठी जर काही तयारी केली असेल तर त्याच्यामध्ये वाईट वाटण्याचं कारण नाही ह्याच्यामध्ये हिंदुत्वाचा किंवा इतर धर्माचा प्रश्न येतो कुठे <coughs> अजमेरला जर कोणाला जायचं आहे आणि त्याची व्यवस्था कोणी करत असेल या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये तर त्याचं स्वागत केलं पाहिजे मनसेला जरी सुबुद्धी सुचली असेल तर मी त्यांचं स्वागत करतो आपण मला असं वाटत नाही की चंद्रचूड जोपर्यंत त्या खुर्चीवर आहेत तोपर्यंत आम्हाला न्याय मिळेल कारण चंद्रचूड हे चंद्रचूड यांना न्याय द्यायचा असता आम्हाला हे घटनाबाह्य सरकार या घटनेचे रखवालदार आहेत सरन्यायाधीश या देशाच्या संविधानाचे चौकीदार आहेत आणि या राज्यातलं घटनाबाह्य सरकार हे नरेंद्र मोदी अमित शहाच्या प्रेरणेनं आलेलं आहे संविधान विरोधी सरकार पण ज्या पद्धतीनं काल चंद्रचूड आणि प्रधानमंत्र्यांनी आरती केलेली आहे त्या आरतीतून संदेश स्पष्ट आहे या देशातल्या घटनाबाह्य गोष्टींना न्यायालय संरक्षण देत आहे आणि देशासाठी ही धोक्याची घटना आहे साहेब दारू केले नसल्याची माहिती पोलीस काही माहिती देऊ शकतात पोलीस काही माहिती देऊ शकतात पोलीस गृह खातं कोणाचं आहे माझा हा आरोप नाही आहे कोणावर पोलीस माकडाचा बैल करू शकतात यांच्या गृह खात्याच्या अंतर्गत असलेले किंवा बैलाचं माकड करू शकतात काही करू शकतात <laughs> पाहण्याची गरज नाही ही सगळी नाटकं असतात बरोबर तुम्ही बोल मारल्यासारखं करा आम्ही रडल्यासारखं करतो चला अजित पवार खेडमध्ये अजित पवार खेडमध्ये असं म्हणतात की लाडकी योजनेला बांबू लावण्याचं काम केलं जाते नेमका बांबू कोण लावतोय त्यांच्यात महायुतीतले लोक लावत आहेत